नमस्कार मित्रांनो, स्टार प्रवाह वाहिनीवरील लग्नानंतर होईलच प्रेम या मालिकेमधील येणाऱ्या भागात आपण पाहणार आहोत की अखेर नंदिनीसमोर जीवा आणि काव्याची लव्ह स्टोरी येणार आहे. आता तिला समजणार आहे की जीवा आणि काव्याचं एकमेकांवरती किती प्रेम होतं म्हणून. आता ती काव्याला जाऊन विचारणार आहे की तुझं खरंच जीवावरती प्रेम आहे का? तर काव्या लगेचच नंदिनीला खरं खरं सांगून टाकणार आहे. ती म्हणते की हो, माझं खरंच जीवावरती खूप प्रेम आहे आणि जीवासुद्धा माझ्यावरती खूप प्रेम करतो. ताई प्लीज मला मदत कर, तूच मला यातून बाहेर काढू शकतेस आणि तरच आपण सगळेजण सुखी राहू शकतो. नंदिनी काव्याचं बोलणं ऐकते आणि तिच्या रूममध्ये जाते आणि तिथेच बेडवरती जीवा बसलेला असतो. त्याला विचारते की जीवा, तुमचं काव्यावरती प्रेम होतं का? तो जीवा तिच्याकडे आश्चर्याने बघतो आणि तिला म्हणतो की नाही. तर यावर नंदिनी बोलते, मला सगळं काही खरं समजलं आहे, आता तरी खरं बोला. त्यावरती आता जीवा म्हणतो, आता या गोष्टीला खूप उशीर झाला आहे, आता सगळं संपलं आहे, आता काहीही होऊ शकत नाही, आता तुम्ही सुद्धा हा विषय सोडून द्या. असं बोलून जीवा तिथून निघून जातो. मात्र नंदिनीला खूप त्रास होतो आता असतो. हे सगळं ऐकल्यानंतर नंदिनी जीवाला घटस्फोट द्यायचा निर्णय घेते आणि हा तिचा निर्णय ती घरच्यांना सांगते की जीवा आणि काव्याचं एकमेकांवरती प्रेम होतं आणि आता आम्ही त्या दोघांना एकत्र आणणार आहे, त्यासाठी जीवाला घटस्फोट मी देणार आहे. हे ऐकून घरच्यांना खूप मोठा धक्का बसतो. आता सगळेजण नंदिनीला समजवण्याचा खूप प्रयत्न करत असतात, पण ती कोणाचंच ऐकत नाही आणि जीवाचं देखील नंदिनीवरती हळूहळू प्रेम व्हायला लागतं. आणि तितक्यातच नंदिनी जीवाला म्हणते की मला तुमच्याकडून घटस्फोट हवा आहे. हे ऐकल्यानंतर आता जीवा खूपच नाराज होऊन जातो. आता नंदिनी आणि जीवाचा घटस्फोट होणार का नाही हे सगळं बघायला आता पुढचा एपिसोड आपल्याला पाहावा लागेल. त्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.